भिकाभाऊ नगरमध्ये चोरांचा हल्ला उधळला. चोरट्यांचा दगडफेकीचा प्रकार, महिला जखमी. नमस्कार. तळोदा शहरातील हातोडा रस्त्यावरील भिकाभाऊ नगर परिसरात शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी कॉलनीतील घरे फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरटे आपल्या हेतूने यशस्वी होऊ शकले नाहीत आणि त्यांनी तेथून पलायन केले. मिळालेल्या माहितीनुसार भिकाभाऊ नगरमधील मोहन हुका धनगर यांचे कुटुंब बाहेरगावी गेले असल्याचे लक्षात घेऊन चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. परंतु घरात काही मौल्यवान वस्तू किंवा रोकड न आढळल्याने चोरांचे मनसुबे फसले. त्यानंतर चोरट्यांनी शेजारी राहणाऱ्या छोटू चौधरी यांच्या घराकडे मोर्चा वळवला. रात्रीच्या सुमारास घराच्या आजूबाजूला संशयास्पद हालचाली जाणवल्याने छोटू चौधरी जागे झाले. त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता एक चोरट्या घरात घुसण्याचा प्रयत्न करीत होता, तर चार जण बाहेर पहारा देत होते. घडत असलेली घटना लक्षात घेतात छोटू चौधरी यांनी आवाज देऊन विरोध केला. यामुळे गोंधळ उडाला आणि चोरट्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली. या दगडफेकीत त्यांची पत्नी कल्पना चौधरी यांना दुखापत झाली आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या संदर्भात तळोदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. चोरट्यांचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.